रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चौहान. मी भाजी मंडई या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासमोर जे लॉकडाऊनचा जे प्रकार आहे, जे राज्यात आणि महाराष्ट्रात जे काय लॉकडाऊन जे पूर्वी लागलेला होता, त्या प्रतिक्रिया जाणण्यासाठी बरेचसे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया आणि लॉकडाऊन पाहिजे किंवा नाही पाहिजे या विषयावर त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सध्या महाराष्ट्र शासन हा लॉकडाऊन करायच्या तयारीत आहे, अशा बातम्या आम्ही दररोज वृत्तवाहिन्यावरती पाहतोय. परंतु गेल्या 5 वर्षा अगोदर काही या लॉकडाऊनमुळं फार मोठी अशी हानी झालेली आहे.
जे नुकसान झालं ते नुकसान परत होऊ नये यासाठी सरकारला व राज्य शासनाला व भारत सरकारला आमचं एक सामान्य नागरिक म्हणून असं मत आहे की त्यांनी पुन्हा लॉकडाऊन करू नये.
तर आपली प्रतिक्रिया काय लॉकडाऊनच्या संदर्भात?
मी हिरालाल अग्रवाल, हडपसर. मला प्रथम असं म्हणायचं की करोना आहे का नाही आहे, होता का नाही होता, याची खात्री अजूनपर्यंत मला मिळाली नाही आणि मलाच काय कोणाला समजलं नाही की करोना होता का नव्हता. आता राहिला प्रश्न की जे आता महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार या करोनाविषयी ज्या चर्चा चालू आहेत की आज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी एक रुग्ण पुण्यात सापडला, मुंबईत 2 सापडले, इतर राज्यात सापडले, तर हा करोना आहे का नाही याची तर खात्री नाहीच आहे. परंतु महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार जी आता मिटिंगावर मिटिंगा घेत आहेत की आपल्याला करोनाचं सारे लॉकडाऊन जाहीर करण्याच्या तयारीत दिसतंय, तर हा लॉकडाऊन जाहीर करायच्या अगोदर मला शासनाला असं सांगायचं आहे की तुम्ही करोना जाहीर करण्यापेक्षा त्या रोगावरती जे औषध आहे किंवा तो व्यक्ती बरा झाला पाहिजे त्याच्यावर का विचार करत नाही, त्याच्यावर का बैठका होत नाहीत, त्याच्यावर का तुम्ही बोलत नाही, लॉकडाऊन करण्याच्या तयारीतच का राहता? याचा फायदा मला वाटतं केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला काहीतरी असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे एकतर या अगोदर सुद्धा जनतेने बघितलेले आहे की करोना काळामध्ये किती लोकांना त्रास झाला, किती लोक त्या करोनाच्या काळामध्ये वारले. अहो जरा खोकला तर तो करोना आहे म्हणून डॉक्टर म्हणतो आणि त्याची भरती दवाखान्यामध्ये त्याला पार जमीन जुमला त्याचं सगळं काय त्याचं डॉक्टर हा रूपा त्या रूपामध्ये ते लुटून त्या माणसाला शेवटी मारूनच टाकत असतो. तर बाकीचं मला बोलायचं नाही की करोना हा जी काही आता तयारी चालली आहे लॉकडाऊन करायची ते कोणाला मान्य होणार नाही, मला तो मान्यच नाही आहे. दुसरी गोष्ट, एक तर पहिल्याच करोना काळामध्ये लोकांनी हाल भोगलेले आहेत, कर्जबाजारी झाले आहेत, किती लोक त्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे, खोटे बोलण्यामुळे फक्त खोकला की आलं म्हणून त्याला मारून टाकले गेलेले आहे.
तर नुसतं खोकला हा लाखो वर्षापासून एका जगामध्ये आहे, तो करोना नव्हता आणि डिक्लेअर झालं की खोकला की तो करोना, हे काय सिद्ध व्हायना अजूनपर्यंत. तर त्या काळामध्ये लोकांनी फार काय भोगलेलं आहे, कर्ज बाजारी झाले आहे, ते कर्ज अजूनपर्यंत फेडायच्या तयारीत लोक नाहीत. आणि आता या 20 दिवसाच्या पाऊस काळामध्ये पुन्हा राज्य सरकार, केंद्र सरकारने करोना हा वाढत चाललेला आहे, वाढणार आहे म्हणून करोनाचे लॉकडाऊन करण्याच्या तयारीत आहे. तरी हा लॉकडाऊन झाला नाही पाहिजे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे आणि जनतेची सुद्धा तीच मागणी आहे. तरी आपण यावर फक्त करोना लॉकडाऊन लावण्यापेक्षा त्याचा उपचार तयार करा, उपचार काढा. वेळ आहे, वेळ गेली नाही. डिक्लेअर करण्यापेक्षा तुम्ही उपचार करा, हेच माझं म्हणणं आहे.